नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. शेतीमाल ऑनलाईन विक्रीसाठी महा ॲग्रोमार्ट. प्रक्रिया केलेला शेतमाल ऑनलाईन पद्धतीने विक्री करता यावा यासाठी महाराष्ट्र कृषी उद्योग महामंडळाकडून ॲमेझॉन, फ्लिपकार्टच्या धर्तीवर महा ॲग्रो नावाचे ऑनलाईन मार्केटिंग ॲप विकसित करण्यात आले आहे. सात जिल्ह्यांचा अग्रिम विमा केंद्रीय समितीने फेटाळला. पीक कापणी प्रयोगानंतरच विमा कंपन्यांना दिलासा. सी सी आय करणार कापूस खरेदी बंद. तोटा आणि दर्जेदार कापसाची आवक होत नसल्याने अडचण. अनुदान खरे द्यायचे आहे का? दुधासाठी अनुदानाचा शासन निर्णय बारकाईने पाहिल्यास खरोखरच शासनाला अनुदान द्यायचे आहे का, की फक्त धुळफेक करत सर्व यंत्रणा कामाला लावून पशुपालकांची गंमत पाहायची आहे? जुन्नरमधील सहा हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते दुसऱ्या टप्प्याचे भूमिपूजन. गावची भांडणे पोलीस ठाण्यात, तंटामुक्ती समिती काय करते? समिती कागदोपत्री, शासनाकडून हवी नवसंजीवनी. मुंडरीची संस्था, जिल्हा पणन अधिकाऱ्यांची तक्रार. एक पॉईंट एक्क्याण्णव कोटी लाखांचा धान घोटाळा, तेरा संचालकांवर गुन्हा दाखल. वय वर्षे अठराच्या आधी गाडी चालवली तर पंचवीस हजारांचा दंड. भंडारा शहरात अल्पवयीन मुलांच्या हाती पाहायला मिळते बाईक. आता युरिया मिळणार चाळीस किलोच्या बॅगमध्ये, शासनाचा उरफाटा कारभार. धान विक्रीसाठी जागते रहो, शेतकऱ्यांचा केंद्रावर मुक्काम. भामरागडच्या केंद्रावर ट्रॅक्टरांची रांग, शेतकऱ्यांची होते गैरसोय. अतिवृष्टीच्या निधीची प्रतीक्षा, ई के वाय सीची धीमी गती. सेहेचाळीस हजार शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत. धान्य दुकानामार्फत वितरण, अंत्योदय कार्डधारकांना मिळेल लाभ. एक लाख महिलांना विशेष भेट, मिळणार मोफत साडी. शेड नेट उभारण्यासाठी जिल्ह्यातील एक हजार चारशे शेतकऱ्यांना मिळाले एकशे शहाण्णव कोटींचे अनुदान. पॉली हाऊस उभारण्याकडे शेतकऱ्यांची पाठ. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.